पायल आमची भाकरी बनविते, भाकरी शिका लागेल आहे तर नांगा बरं कशी बनविते. काय ग करीस?
भाकऱ्या.
आमची पायल आता भाकऱ्या बनवा लागली हे, भाकरी बनविते पायल बाई. नांगा कशी भाकरे कशी नांगा थापा लागेल आहे. मस्त शिकली पोरी शिकली. चावलाची भाकर बनविते. भारताचा नकाशा नको बनवतोस. दमलं पाय तिचं, हात दुखा लागलं. अजून तर ये पाच, चार पाच बाकी हा. एक जण तिकडे भुजा लागेल आहे. ओय, तुझा तोंड दाखव ग.
पण आता आली ग ना सोरल?
हा, आता आली हे भाकर बरोबर, हात बोटा मारा लागले हे.
तुम्ही मग असंच ना?
असंच, असंच, असंच शिकायचा. आधी हाताला चटके तेव्हा मिळती भाकर. असा बरोबर. आता भाजी काय करशी? कोल्याची काय?
कोल्याची.
कोलीची भाजी, कोली भाजी.
कोलीची.
कोली खाली का नाही?
खाल्ली ना.
खाली? दिवा लावला बाबासने?
लावला, आमचा दिवा पहिलाच लागतो.
हा, पहिला नंबर असतो काय?
पहिला नंबर.
उचल बरं.
हा, इकडनं जरा हे आहे ना.
नाही, मला काय माहित कशी काय आहे ती. झटा झटा मारशी तर तोडून टाकशील, भाकर मोडशी. हात दुखा लागलं बाईचं आमचे. थोडी भाकर थापून थापून हटली.
हटली.
फार बेस. कमेंट, शेअर सगळा करजा बरं. पायलची भाकरी कशी फुगते का नाही फुगते ते काय माहित. तव्या पावत पोहोचते का नाही काय जण. <laughs> पोहोचल ना?
पोचल.
पोहोचल ना? कोड्याक भाकरी बनवल्यास?
आताशी ती दुसरी.
ही दुसरी, पहिली भाकर?
दुसरी की तिसरी ना ग? पहिली भाकर झाली चांगली.
चांगली झाली ना? बरं.
हा.
अच्छा, भाकर झाली हे.
ये रे, आता तू हे कर, मी तिने शिकवले तशी. बघ आता.
मस्त.
आता बघ.
ही नागा भाकर.
लांबून दाखव ना. बघ.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. काय ग, चटके लागलं? हं, असा. आर सांग बेस, भाकर होतेल आहे तुझी.
बघ.
हा, नांगा लाईक वाईक करजास, शेअर करा, लाईक करा. पायल आमची भाकर बनविते. न भाजी काय बनवशी?
भाजी.
कवटा?
कवटा.
कवटा, तुझ्या भाषेत अंडी.
अंडी.
अरे वा, झाली, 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 नवाजरी. फार भारी, खरंच पायल, अभिनंदन. दुसरी भाकरी पण तुला आलेली आहे. आता रोज सकाळीच भाकऱ्या बनजो.
ही बघ.
सुट हा, ही बघ, मस्त मस्त आली, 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 नक्कीच आली. भारी, लय भारी. आता गावाला गेलीस, शूटिंगला जाशील का भाकरी घेऊन जायचोस बनवून. आणि नितेशला सांग, भाजी घेऊन ये, उडदाची डाल. हा. मला भुजू देता.
नाही झाली ही. गॅस काढू.
ही पायलची टीचर भाकरी शिकवाया. केव्हा तरी चेहरा पट्टी येणार आहे पिक्चरमध्ये, ॲडव्हान्स. तोंड नागा तोंड. ही सोनल, पायलची बेस्टी.
काढू ना. आजू, आजू, बाबा देते. आजू, बाप्पा कर. हे बघा. कर. बाप्पा कर.
ए बाप्पा कर. आमचा वासू पाय पडत हा परत एकदा. वासू, बाप्पा कर. अरे वा, फार बेस. तुला भाकर पाज? बाप्पा कर. पाज पाज. कोडीक पाज एक? कोडीक पाज सांग वासू. दोन, दोन. हं, दोन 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 दे हो. बंद करायचं आहे. भाकरी होते ना.